नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा अनगर आप्पा तहसील रद्द करण्यामागे खासदार धनंजय महाडिक यांचे मार्गदर्शन ठरले मोलाचे ऍड मईंदाड खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठबळामुळेच अनगर आप्पा तहसील रद्द उमेश पाटील मोहोळ तालुक्याच्या एकजुटीला खासदार महाडिक यांच्याकडून बळ आप्पा तहसील रद्द हे त्याचेच फळ ऍड वृषाली मईंदाड अनगर आप्पा तहसील रद्द करण्याच्या न्यायालयीन लढाईत भक्कमपणे बाजू मांडणाऱ्या ॲडव्होकेट वृषाली मैंदाड यांनी महाशिवरात्र निमित्त मोहोळ येथे श्री नागनाथ मंदिरात दर्शन घेतले ऐतिहासिक निकालाची प्रत मोहोळचे जागृत देवस्थान सिद्धनागेशाच्या चरणी अर्पण करत यापुढे देखील अनगर आप्पा तहसील प्रकरणी न्यायालयीन लढ्यात सक्रिय राहण्याची भूमिका व्यक्त केली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत भीमा परिवाराच्या वतीने ऍडव्होकेट वृषाली मैंदाड यांचा सन्मान करण्यात आला व त्यानंतर त्यांनी त्यांनी भूमिका मांडली मोहोळकरांच्या स्वाभिमानाचा हा लढा होता मोहोळच्या जनतेने रस्त्यावर ही लढाई यशस्वीपणे लढत असताना न्यायालयात मला प्रतिनिधित्व करता आलं आणि हे आपल्याला ही लढाई जिंकता आली त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजते या संपूर्ण न्यायालयीन लढाईत ज्यांनी आम्हाला खंबीर पाठबळ दिलं आणि मार्गदर्शन केलं असे आपले राज्यसभा खासदार धनंजय महाडिक साहेबांचे मी विशेष आभार मानते अनगर आप्पा तहसील रद्द करण्याच्या लढ्यात मोहोळ तालुक्यातील जनता आंदोलक नेते उपोषणकर्ते यांच्यासह खासदार महाडिक साहेबांचे योगदान अतिशय महत्त्वपूर्ण राहिलं आहे दरम्यान जुलै दोन हजार चोवीस मध्ये अनगरसह त्रेचाळीस गावांचा समावेश करत अनगर येथे अप्प तहसील कार्यालय मंजूर करण्यात आले होते मात्र जनतेच्या दृष्टीने ते अडचणीचे असल्याने अनगर अप्प तहसील कार्यालयास विरोध सुरू झाला होता आणि अनगर अप्प तहसील कार्यालय रद्द करण्याची मागणी जनतेत जोर धरत होती भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी उपोषणस्थळी भेट देत मोहोळच्या जनतेवर अन्याय नाही झाला पाहिजे त्यामुळे रनगर अप्पा तहसील रद्द करण्यासाठी कायदेशीर लढा द्यावा लागेल आणि त्यासाठी लागेल ती सर्व मदत देऊ असा शब्द दिला होता ॲडव्होकेट वृषाली मैंदाड यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात खासदार धनंजय महाडिक यांची दिल्लीतील निवासस्थानी भेट घेत संपूर्ण रणनीती तयार केली ठरलेल्या रणनीतीनुसार पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष पाटील यांचे नावे जनहित याचिका दाखल केली अनगर आप्पा तहसील प्रकरणी संतोष पाटील व सोमेश क्षीरसागर यांच्या एकूण दोन जनहित याचिका आणि इतर एकूण सहारेत पिटिशन दाखल करण्यात आल्या होत्या महाराष्ट्र महसूल अधिनियम सेक्शन चार अंतर्गत अनगर आप्पा तहसील मंजुरी प्रक्रिया कशाप्रकारे चुकीची आहे हे माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले माननीय न्यायालयाने सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अनगर आप्पा तहसील कार्यालय कायमस्वरूपी बंद करण्यात येत असल्याचा ऐतिहासिक निर्णय दिला हा निर्णय ऐतिहासिक का आहे कारण देशात आजवरच्या इतिहासात पहिल्यांदाच माननीय न्यायालयाने अशा प्रकारे मंजूर तहसील रद्द करण्याबाबत निकाल दिला आहे त्यामुळे संपूर्ण देशात जर अनगर अप्पा तहसील प्रकरणी जो प्रसंग निर्माण झाला तसाच प्रसंग निर्माण झाल्यास हा निकाल मार्गदर्शक ठरणार आहे हा लढा यशस्वी झाल्याने मोहोळचा मापदंड तयार झाला म्हणल्यास वावक ठरणार नाही अशी भूमिका ॲडव्होकेट वृषाली मैंदाड यांनी मांडली अनगर आप्पा तहसील रद्द करण्याच्या मागणीसाठी उपोषणकर्ते व सर्व तालुक्यातील प्रमुख नेते मंडळींनी खा धनंजय महाडिक यांना फोन करून न्यायालयीन लढाईचा आर्थिक भार उचलण्याची विनंती केली होती त्यावेळी खासदार महाडिक यांनी व्यक्तिगत लक्ष घालण्याचा शब्द दिला होता अनगर आप्पा तहसील रद्द करण्याची न्यायालयीन लढाई यशस्वी करत खासदार साहेबांनी दिलेला शब्द पाळला उमेश पाटील मोहोळवर खासदार महाडिक साहेबांचं विशेष प्रेम आहे त्यामुळेच एखाद्या निष्णात वकिलाप्रमाणे खासदार महाडिक साहेबांनी अनगर आप्पा तहसील मंजुरी प्रक्रियेतील त्रुटींचा अभ्यास करून त्याच्या काही नोंदी आम्हाला दिल्या होत्या ज्या संपूर्ण प्रक्रियेत महत्वपूर्ण ठरल्या ऍडव्होकेट वृषाली सर्वप्रथम माननीय खासदार साहेब धनंजय मुन्नामाळी आमचे संतोष पाटील सर उमेश पाटील सर यांचे मी इथे मनापासून आभार मानते नागनाथ मंदिरामध्ये जाऊन मी दर्शन करून आलेली आहे ही जी ज्याने ही जी याचिका याचिका ही दाखल केली होती त्यासाठी मोहोळ तालुक्यामधून राज्य सरकारकडे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस लाल तहसील करण्यात आली होती ती मागणी करण्यात येत असताना राज्य सरकारने ती मागणी कायद्याच्या तरतुदी न विचारात घेता चोवीस जुलै दोन हजार चोवीस ला ही मागणी एकतर्फी पूर्ण केली ती मागणी कशी चुकीची होती हे आपण न्यायालयातून प्रयत्न करून पुढे घेऊन आलो त्याच्यासाठी आपण या नोटिफिकेशन चॅलेंज करण्यासाठी मोहोळ तालुक्यातून hmm. दोन hmm. मुख्य पी आय एल त्यातले फर्स्ट पी आय एल चे जे पेटिशनर होते अर्जदार ते होते संतोष पाटील वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र दुसरी जी पी एल होती ती सोमेश क्षीरसागर वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र आणि याच्याच सारखे तीन ते चार रीट पिटिशन्स दाखल झाल्या होता की ही मागणी चुकीच्या आहे ह्या मागणीमध्ये न्यायालयामध्ये जाताना ज्या राज्य सरकारनी गोष्टी लक्षात घेऊन ही मागणी मान्य करायची होती ती न करता त्यांनी एकतर्फे हे तहसील कार्यालय चालू केलं होतं हे तहसील कार्यालय चालू करत असताना स सांगण्यात आलं होतं संतोष पाटील साहेबांकडनं मुन्ना साहेब साहेबांकडनं की या एरियामध्ये ॲडिशनल तहसील कार्यालयाची काही गरज नाही आहे एक्झिस्टिंग तहसील कार्यालय जे आहे ते मोहळ तालुक्यामध्ये आहे कामकाज व्यवस्थित चालू आहे लोकांची काहीही गैरसोय होत नाही आणि हे एक राजकीय स्वरूपाने त्यांनी तहसील कार्यालय चालू केलं होतं याच्यामध्ये उपोषणही झालं होतं तर उपोषणामध्ये उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भीमा परिवाराचे विश्वराज म्हाडिक साहेब इथे येऊन सगळ्या गावकरी मंडळांना आधार देऊन गेले होते की नाही आपण न्यायालयामध्ये गेलेलो आहे आणि असा जो काही निर्णय राज्य सरकारने घेतलाय तो आपण पूर्णतः कायद्याच्या दृष्टीने आपण तो कसा थांबवता येईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा त्या हे थांबवण्यासाठी न्यायालयामध्ये जेव्हा लढाई चालू झाली होती राज्य सरकारने त्यांचे म्हणणेही त्याच्यामध्ये दाखल केलं होतं म्हणणे दाखल न करता माझ्या सोबत सिनियर मंडळी वकील मंडळी उच्च न्यायालयामध्ये अर्ज करत असताना कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत ते म्हणजे सेक्शन चार सक्लॉ चार महाराष्ट्र लँड रेव्हिंग बोर्ड हे नोटिफिकेशन काढताना त्यांनी कुठल्याही बाबतीत त्याचा विचार न करता प्रोसिजर न फॉलो करता गावकऱ्यांच्या हरकती विचारात न घेता हे नोटिफिकेशन एकतर्फी त्यांनी काढले आणि ह्या पी आय एल पाठपुरावा डे टू डे बेसिसवरती माझ्याकडे माननीय खासदार साहेब मुन्ना साहेब आणि संतोष पाटील यांच्या पाठिंब्यामुळे मला ह्या मॅटरमध्ये बरच काही मार्गदर्शन झालं माननीय उच्च न्यायालयाने आज दोन सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला एकतर्फी काढलेले जे नोटिफिकेशन होते कायद्याच्या तरतुदीचा विचार न करता काढलेले कर जे नोटिफिकेशन होत ते नोटिफिकेशन खारिज केलेलं आहे आणि गावकऱ्यांना मोठा आधार झालेला आहे की हे जे तहसील कार्यालय मोहोळमध्ये पूर्वीपासून चालू आहे तिथेच सगळ्यांचे कार्यकाळ जे रेव्हेन्यूचे जे जे रे तुमचे कामकाज असणार आहे ते तिथेच चालणार आहे आणि ते व्यवस्थितरित्या तिथे चालेल ह्याची पूर्णत ते काळजी घेतील आणि राज्य सरकारचे नोटिफिकेशन पूर्ण खारीज झालेलं आहे आणि असा एक आपल्याला ऐतिहासिक निकाल उच्च न्यायालयाकडून आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्या ह्या कार्यालयामुळे तुमच्या ज्या काही गैरसोय झाल्या असतील तीन चार महिन्यांसाठी त्या काही न हो होता जे, जे जे काम आहे हे मोहोळ तालुक्यातच पुढे कंटिन्यू करा अशी आपल्याला निकाल प्राप्त झालेला आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी ही ऑर्डर चॅलेंज केली तरी सुद्धा त्यांनी जे कायद्याच्या तरतुदी नोटिफिकेशन काढताना जे करायला पाहिजे होतं फॉलो करायला पाहिजे होतं ते त्यांनी केलं नाही ते म्हणजे काय सेक्शन फोर सब क्लॉस फोर आणि सेक्शन ट्वेंटी फोर ऑफ बॉम्बे जेंडर क्लॉजेस ऍक्ट हे फॉलो केलं नाही आहे त्याच्यामुळे जरी सुप्रीम कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी हा चॅलेंज केला निकाल तरी एक तुमच्या वतीनं वकील म्हणून मी ह्या निकालासाठी जे काही प्रयत्न करायचे मी ते करीनच त्याचा असं मी तुम्हाला विश्वास देते आणि हा निकाल कायम राहण्यासाठी जे प्रयत्न करायचे ते मी शंभर टक्के करते न्यायालयामध्ये जर समोरच्या पाठीने जर हे चॅलेंज केलं त्यासाठी आपण आज इथे कॅबिनेट ही दाखल करून ठेवलेला आहे म्हणजे आपले म्हणणे ऐकल्याशिवाय सर्वोच्च न्यायालय कुठलाही निकाल घेऊ शकणार नाही तर तिथे आपली जी वजदार बाजूची जी, वकील मंडळी जाऊन आणि मार्गदर्शक आमचे खासदार साहेबांच्या मार्फत आम्ही ते पूर्णतः प्रयत्न करू आणि हा निकाल पूर्ण पूर्णतः खारीज कसं करता येईल ह्याचं शंभर टक्के आपण प्रयत्न करणार आहे आणि हे मी